नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आजच्या आपण कृषी उत्पन्न बाजार समितींचे कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे समुद्रपूर येथे आवक आलेले चौदाशे सदोतीस क्विंटल कापसाला जास्तीत जास्त दर मिळालेला आहे आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटलचा आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती बाजार समितीमध्ये पंच्याऐंशी क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जातं लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे नंदुरबार येथे आवक आलेले तीनशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती सावनेर येथे आवक आलेले दोन हजार क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे अकोला येथे आवक आलेले आठशे चौऱ्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे अडतीस रुपये क्विंटल जात आहे लोकल प्रकारचा कापूस. पाहू शकता. पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू येथे आवक आलेले अकराशे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आठ हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसं पुढील बाजार समिती देऊळगाव राजा येथे अवकालेले एकशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल.